आपण पाहतात नंदुरबार जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाची बातमी. मंत्रिपदाचे दावेदार बनलेले आमदार आमशा पाडवी कथित विनयभंग प्रकरणामुळे आलेत अडचणीत. महिलेला मारहाण झाल्याच्या निषेधार्थ उसळलाय जनक्षोभ. पक्षप्रमुख एकनाथराव शिंदे आता काय भूमिका घेणार याकडे लागलंय सर्वांचे लक्ष. नमस्कार, आपण पाहत आहात NDB news world. Akkalkuwa विधानसभा मतदारसंघातून नुकतेच निवडून आलेले एकनाथराव शिंदे गटाच्या शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी आणि जिल्हा परिषदेचे सभापती तथा त्यांचे चिरंजीव शंकर पाडवी यांच्यासह 9 जणांविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. आमशा पाडवी यांच्या बाजूने देखील मारहाण व लुटमार झाल्याची फिर्याद दिली गेली असून भाजपा पदाधिकाऱ्यांविरोधात परस्पर विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. तथापि पाडवी यांच्या समर्थकांनी पोलिसांच्या उपस्थितीत मारहाण केलेली असताना महिलेला न्याय मिळत नसल्याची भावना बनल्याने स्थानिक लोकांमध्ये मोठा रोष उसळल्याचे आज 1 डिसेंबर रोजी पाहायला मिळाले. आमदार पाडवी यांचा अत्यंत तीव्र शब्दात निषेध नोंदवणारा शेकडो लोकांचा मोर्चा काढण्यात आला. जोपर्यंत कारवाई होत नाही, महिलेला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आंदोलन चालू ठेवणार असल्याचे स्थानिक कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. प्रचंड जनक्षोभाला कारणीभूत ठरलेल्या या गंभीर प्रकरणामुळे आता आमशा पाडवी यांना मंत्रिमंडळात स्थान दिले जाईल की नाकारले जाईल? संपूर्ण महाराष्ट्र ज्यांना लाडका भाऊ म्हणून पाहतो ते एकनाथराव शिंदे या कथित अत्याचार प्रकरणात काय भूमिका घेणार? ते पीडित महिलेला न्याय देतील का? असे अनेक प्रश्न आता चर्चेत आले आहेत. या विषयाची थोडक्यात पार्श्वभूमी अशी की अक्कलकुवा पंचायत समितीचे सदस्य सुधीर गंगाराम पाडवी, राहणार सोरापाडा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 29 नोव्हेंबर 2024 रोजी या प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सुधीर पाडवी यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की त्यांच्या घरासमोर जाणारा रस्ता कोरून नंतर ब्लॉक बसवावा असं सांगितल्याच्या कारणावरून 80 ते 100 लोकांसमवेत हल्ला करण्यात आला. आमदार आमशा फुलजी पाडवी, शंकर आमशा पाडवी, राहणार कोयली विहीर आणि अन्य 9 जणांनी जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तसेच पीडित महिलेचे केस धरून तिला जमिनीवर पाडून हातापायावर, छातीवर, पाठीवर हाताबुक्क्यांनी मारहाण करून अश्लील शिवीगाळ करण्यात आली असं फिर्यादीत म्हटलेलं आहे. तर पाडवी यांच्या बाजूने सोरापाडा गावाच्या सरपंचा अंजू आमशा पाडवी यांनी देखील परस्पर फिर्याद दाखल केली आहे.
त्यात म्हटले आहे की पाडवी यांच्या परिवारातील सदस्यांना जबर मारहाण करण्यात आली. 1,35,000 रुपयांचा ऐवज लुटण्यात आला. अंजू पाडवींच्या या फिर्यादीवरून भाजपचे तालुका अध्यक्ष नितेश वळवी, किरसिंग वळवी, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी, पंचायत समिती सदस्य सुधीर पाडवी यांच्यासह 11 जणांविरोधात अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही बाजूने दाखल झालेल्या तक्रारींमधील तथ्य यथावकाश समोर येईलच, परंतु याचे राजकीय पडसाद मात्र गंभीर असतील हे आत्ताच निदर्शनास येत आहे. शेकडो लोकांच्या सहभागाने काढण्यात आलेला निषेध मोर्चा त्याचाच एक ट्रेलर म्हटला जात आहे. दरम्यान आपल्यावर शारीरिक हल्ला करून या आमदाराने कसा विनयभंग केला याची व्यथा स्वतः पीडित महिलेने व्हिडिओ क्लिप व्हायरल करून जाहीरपणे मांडली आणि न्यायाची मागणी केली. यामुळे संपूर्ण महाराष्ट्र ज्यांना लाडका भाऊ म्हणून पाहतो ते एकनाथराव शिंदे या महिलेला काय न्याय देणार याकडे आता सर्वांचं लक्ष वेधलं गेलं आहे. उत्तर महाराष्ट्रात एकनाथराव शिंदे गटाने नुकत्याच विधानसभेच्या ज्या महत्त्वाच्या जागा जिंकल्या त्यापैकी अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ एक असून या जागेवर निवडून येत आमशा पाडवी यांनी एकनाथराव शिंदे गटाच्या शिवसेनेला नंदुरबार जिल्ह्यातील पहिली जागा मिळवून दिली आहे. एवढेच नाही तर एकनाथराव शिंदे गटाकडून आदिवासी नेतृत्वाचा चेहरा म्हणून आमशा पाडवी यांचं नाव मंत्रिमंडळाच्या रचनेत प्राधान्य क्रमावर घेतलं जात असल्याचं म्हटलं जातं. भावी पालकमंत्री असा उल्लेख असलेले त्यांचे होर्डिंग सुद्धा झळकवले गेले. एकीकडे असं घडत असताना दुसरीकडे एका महिलेला जबर मारहाण करून विनयभंग केल्याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले आहेत. परिणामी पाडवी यांच्या समोरील अडचणी वाढल्या असून त्यांचे पक्षप्रमुख एकनाथराव शिंदे यांच्यापर्यंत हे प्रकरण पोहोचले असल्याचे समजते. तसेच मंत्रिपदाचे दावेदार असलेल्या आमशा पाडवी यांचं नाव मंत्रिपदासाठी विचारात घ्यावं किंवा नाही याचा पेच मावळते मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्यासमोर निर्माण झाला असल्याचं म्हटलं जात आहे. एकनाथराव शिंदे गटाच्या शिवसेनेकडून आमशा पाडवी यांचं नाव मंत्रिपदासाठी निश्चित झालं आहे किंवा नाही याचा अधिकृत उलगडा कुठेही झालेला नाही. तथापि दिनांक 5 डिसेंबर रोजी होणाऱ्या शपथविधी सोहळ्यातून चित्र स्पष्ट होईल. तोपर्यंत आपण थांबूया. पाहत राहा NDB news world.